नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत शुभविवाह ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये सुरुवातीला आपण पाहणार आहोत की एक लेडीज कॉन्स्टेबल आता भूमीच्या बाळाला तिच्या हातावर ठेवते आणि निघून जाते. त्यानंतर भूमी खूपच खुश होते, कारण आज पहिल्यांदा एवढं लढा लढल्यानंतर भूमीच्या हातात तिचं बाळ आलंय आणि तिनेही हा खटलासुद्धा जिंकलेला आहे. त्यामुळे आकाश आणि भूमीला वेगळाच आनंद झालेला असतो. तर आता ही भूमी आकाशला म्हणत असते की आज आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ते आज आपल्याकडे आलंय. आपल्याला आता आपलं सुख मिळालंय, आपल्याला जे हवं होतं ते आपल्याजवळ आहे. पण मला ना एका गोष्टीची भीती वाटते. तेव्हा आता भूमीला असं घाबरलेलं पाहून आकाश विचारत असतो की काय झालंय भूमी तुला? आता आपलं बाळ आपल्याकडे आलं ना? तू तर याच्यासाठी इतक्या दिवसांपासून काळजी करत होती ना? आपण दोघं कशासाठी लढत होतो? आपल्या बाळासाठी, आपल्या रक्तासाठी. आणि आज आपलं बाळ आपल्या हातात आहे, तेव्हा आता कशाला घाबरायला पाहिजे? पण त्याच वेळेला आता भूमी म्हणते की हे बघा ना आकाश, त्या दिवशी आपल्याला त्या प्रीतीच्या नवऱ्याने कॉल केला होता. तो काय म्हणाला होता की तो मास्टर माइंड माझ्या मागेच आहे, तो कधी येऊन मला मारू शकतो, माझा जीव घेईल. आणि त्याच्याकडून जे सत्य आपल्याला वधवून घ्यायचं होतं ते आपण नाही घेऊ शकलो. आणि त्यानंतरसुद्धा मी त्या संत्याचा पाठलाग करत तिथपर्यंत पोहोचली, पण नंतर त्यालासुद्धा मारण्यात आलं. म्हणजे हा जो कोणी मास्टर माइंड आहे ना, तो प्रत्येक व्यक्तीला मारतोय. त्यामुळेच मला भीती वाटते की आता हे बाळ आपल्याकडे आलंय तर तो मास्टर माइंड कशावरून आपल्या मागे लागणार नाही. म्हणजे तुम्हाला कळतंय का मला जे म्हणायचं ते, की आपल्याला सुद्धा आता कुठेतरी अनसेफ वाटते नाही का? आणि आपल्याला सुद्धा आता अलर्ट व्हावं लागेल, कारण तो मास्टर माइंड जर इथे पोहोचला तर. आणि ह्या दोघांचं बोलणं चालू असताना आता नेमकं रागिणी ही त्यांच्या तिथेच रूमच्या बाहेरून सगळं ऐकत असते. आणि रागिणीने ऐकल्याबरोबर रागिणी आता हसत असते, कारण तिला तोच प्लॅन करायचा असतो. भूमीला आणि आकाशला माहिती नाहीये की ह्या सगळ्या गोष्टीचा मास्टर माइंड ही त्यांच्याच घरात आहे आणि ती म्हणजे रागिणी आत्या. आता हिने ऐकल्याबरोबर लगेच आता ती म्हणते की बरोबर ओळखलंस भूमी तू, तशी हुशार तर खूप आहे तू, पण आता तुला कोणीही नाही वाचवणार. कारण आता ही रागिणी विचार करत असते की 8 वर्षांअगोदर मी जसा आकाशच्या आईवडिलांचा जीव घेतला होता तशाच प्रकारे मला आता तुमचा जीव घ्यायला वेळ लागणार नाही. घरात इतकं आनंदाचं वातावरण असतं आणि भूमी आता असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो की त्या प्रीतेच्या नर्सला आपण फोन तर केला होता ना, पण आपला कॉन्टॅक्ट नाही होऊ शकला, कारण त्याने मास्टर माइंड कोण आहे हे फोनवर सांगितलंच नाही, त्यामुळे हा विषय आपला अर्धवटच राहिला. पण मग आता तो मास्टर माइंड कसं शोधायचं आपण? भूमी तू सांग ना, कसं पोहोचायचं आपण त्या मास्टर माइंडपर्यंत? तुला काही आयडिया आहे का? मग आता भूमी सांगते की आहेत ना गायकवाड सर, आपण गायकवाड सरांना सांगूया की आम्हाला थोडी मदत करा, कारण हा खटला तर आपण जिंकलोच आहोत, पण पुढे असं आहे की थोडंसं तरी आपल्याला आता काहीतरी पुरावे जमा करावे लागतील, कारण त्या मास्टर माइंडचं काही मला वाटत नाही सत्य काही. म्हणजे कसं आहे ना, आपण आपल्या मुलीला आता घरी आणले आणि उद्या असं काहीतरी अघटित घडायचं की आपल्यावरही कोणतरी वाईट नजर ठेवून असेल. त्यामुळेच मला असं वाटतं की गायकवाड सरांना हाताशी धरून आपण तो मास्टर माइंड कोण आहे याचा शोध लावूयात आणि त्याला पोलिसांच्या हवाली करूयात. म्हणजे आपल्याला एक कसं एकदम बिंदास्त होऊन जाईल, म्हणजे घाबरण्यासारखं काहीच राहणार नाही. तिकडे मानसी आणि अथर्व घरात क्षितिजा आल्यामुळे खूपच खुश असतात. क्षितिजाला झोका देण्यापासून, तिला खेळवण्यापासून खूपच असे इन्व्हॉल्व झालेले असतात आकाश, भूमी आणि त्याचबरोबर इकडे क्षितिजा आणि अथर्व. तर ह्या चौघांनाही एकत्र पाहून पौर्णिमा आणि रागिणीचा मात्र जळफळाट होत असतो, कारण त्यांच्या मनात हे असं कधीच नव्हतं की अमोलीकडून हे बाळ भूमी घेईल आणि भूमी ही केससुद्धा जिंकेल असं त्यांच्या मनातही नव्हतं. कारण रागिणीने प्रत्येक वेळेला काहीतरी आडकाठी घालून भूमीचे प्लॅन फस्त केलेले होते. आणि नेमकं आता असं झालं की संत्यालासुद्धा कुठेतरी भूमीला पोहोचण्यामध्ये अपयश आलं होतं. मात्र पोलिसांनी वेळेवरच तिला रस्ता दाखवून संत्याकडचा रिपोर्टसुद्धा तिने आणला आणि मगच केसला वेगळंच वळण आलं आणि शेवटी जे व्हायचं होतं तेच झालं, कारण नेहमी सत्याचाच विजय होतो. हे आपण याच्यामध्ये पाहिलं की कशाप्रकारे भूमी एक लढा दिला. एक आई जेव्हा बाळासाठी लढा देते तेव्हा खरंच कोर्टसुद्धा शांत बसलेलं होतं, कारण ती सांगत होती की माझ्याकडे पुरावा नाही आहे पण मला न्याय हवा आहे. आणि तिने फक्त एका रिपोर्टमुळे सगळं काही बदलवलं आणि शेवटी भूमीला जिंकता आलं. मात्र इकडे रागिणीचा आता तिळपापड झालेला आहे, तिचा खूप जळफळाट झाला आहे. तिला आता सुचतच नाही की पुढे काय करायचं ते, कारण मग आता काही झालं तरी भूमी आणि आकाशला मी काही सोडणार नाही, त्यांचं हे सुख मला बघवत नाही आहे असं आता ह्या रागिणी आत्या म्हणतात. लगेच ते त्यांच्या एका माणसाला कॉल करतात, म्हणजेच दीपकला, आणि विचारतात की तू काय करत आहेस. तेव्हा आता इकडे आकाश आणि भूमी क्षितिजा आल्यामुळे खूपच आनंदात असतात आणि आता ते विचार करतात की आपण आता आई योगेश्वरीच्या दर्शनाला जायचं, कारण आई योगेश्वरी आपल्याला पावली आणि त्यामुळेच आपण आपल्या मुलीपर्यंत पोहोचलो. तर मला असं वाटतं की आता खूप दिवसानंतर क्षितिजा आपल्यासोबत आहे ना, मग आपण क्षितिजाला घेऊन कुठेतरी लाँग ड्राईव्हला जाऊया, एक दिवस आपण क्षितिजासाठी जरा बाहेर फिरूया असं आता भूमीला वाटत असतं. आणि त्यामुळेच भूमी, आकाश आणि क्षितिजा तिघंही तयार झालेले असतात. तर त्याच वेळेला आता भूमी ही कुठेतरी बाहेर गेलेली असते आणि त्यानंतर जेव्हा ती घरी यायला निघते तेव्हा गेटमधून आत येताना एक गुंड आता आतमध्ये येत असतो आणि भूमी पण त्याच रस्त्याला असते. तो गुंड आतमध्ये येतो कारण त्याला रागिणीने सांगितलेलं असतं की बाहेर यायचं आणि आमच्या पार्किंगमध्ये आकाशची गाडी लावलेली आहे, त्या गाडीचं टायर फेल करायचं, पंक्चर करायचं, ब्रेक फेल करायचे असं सांगितल्यामुळे आता तो गुंड तिथे आलेला असतो आणि मग आता तो आकाशच्या गाडीखालीच असतो आणि सगळं सामान घेऊन तो आता ब्रेक फेल करून टाकतो. त्याच वेळेला भूमीचं लक्ष त्या गाडीजवळ जातं आणि तिथे कोणीतरी असल्याचं तिला भास होतो, पण गुंड तर पळून जातो. पण भूमीला जो भास असतो ना तो खरंच असतो, पण मग तिला आता एवढं लक्ष राहत नाही कारण ती गडबडीत असते जाण्याच्या आणि त्यामुळे ती घरात निघून जाते. मग ती आकाशला सांगते की झाली का तुझी तयारी, जायचं का आपण?
लगेच आता हा गुंड, तो गुंड म्हणजे दीपक असतो आणि दीपक आता रागिणीला कॉल करून सांगतो की मॅडम, तुमचं काम झालं आहे, मी त्यांच्या गाडीचे टायर म्हणजेच गाडीचा ब्रेक फेल केलेला आहे. असं म्हटल्याबरोबर आता रागिणी खूपच खुश होते आणि म्हणते की आकाश आणि भूमी, तुम्ही तुमच्या मुलीबरोबर आज आनंद साजरा करायला बाहेर चालला आहात ना, पण तुम्हाला माहिती आहे का, ह्या आनंदावर मी विरजण घालणार आहे, कारण तुमच्या गाडीचे ब्रेक मी फेल केलेले आहेत आणि त्यामुळे तुमची लॉंग ड्राईव्ह ही आयुष्यातूनच लॉंग ड्राईव्ह होणार आहे आणि तुम्ही कायमची ढगात जाल. तिला बोलायला एकदम बिनधास्तपणे ती बोलून जाते. मग तिला आठवतं की 8 वर्षांअगोदर तिने असंच आकाशच्या आईवडिलांचा पण जीव घेतला होता आणि त्यामुळेच रागिणीला थोडीही दयामाया येत नाही. लहान बाळ घेऊन आकाश आणि भूमी निघालेले आहे, तर ती हसतच आता इकडे स्वतःच्याच मनाशी बोलत असते की आज काही झालं तरी आकाश आणि भूमी हे मरणार असा माझा शब्द आहे. तेव्हा आता आकाश आणि भूमी त्या गाडीत बसतात, क्षितिजा पण असते आणि तिघे आता लॉंग ड्राईव्हला जातात. तर आता गाडी अर्ध्या रस्त्यावर गेलेली असते आणि मग त्यानंतर अचानक त्यांचा म्हणजे गाडी चालू असताना काय होते, गाडी अशी का थांबत का नाही आहे? मग त्यांच्या लक्षात येतं की गाडीचे टायर म्हणजे गाडीचा ब्रेक जो फेल झालेला आहे आणि मग त्यामुळेच आता असं भूमी खूपच घाबरते आणि आकाशला सांगू लागते की मी तुम्हाला घरात होते तेव्हा म्हटलं होतं ना की तो मास्टर माइंड आपल्या मागे लागेल, आपलं काहीतरी अघटित करेल आणि तसंच झालं. ह्या गाडीचे ब्रेक कोणी फेल केले असतील? आणि तिला लगेच ते आठवतं की जेव्हा मी बाहेर गेली होती ना आकाश, जेव्हा त्यानंतर मी घरात यायला लागले ना, तेव्हा माझं अचानक गाडीकडे लक्ष गेलं, तर तेव्हा मला तिथे एक माणूस दिसला होता. म्हणजे हा तो मास्टर माइंड तर नसेल ना, तर मास्टर माइंडनेच आपल्या गाडीचे ब्रेक फेल केले असतील. तेव्हा आता ही गाडी थांबत नसल्यामुळे आकाश आणि भूमी खूपच घाबरतात. त्यात बाळही खूप जोराजोरात रडायला लागतं आणि मग आता त्यांचा अपघात होतो आणि अपघात झाल्यामुळे आता नंतर बातमी समोर येते की आकाश आणि भूमीच्या गाडीचा अपघात झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आकाश दगावला आहे. तेव्हा आता पौर्णिमा घरी येते आणि आता नेमकं रागिणीला सांगते की आकाश गेला. त्यानंतर आता भूमीला ही गोष्ट कळते आणि भूमीला मोठा धक्काच बसतो, कारण आता इतक्या दिवसानंतर क्षितिजा आपल्याजवळ आली आणि आता आनंद साजरा करणार तर माझा नवरा हा सोडून गेला असं ती आता धक्क्यानेच पूर्णपणे वेडी झालेली असते. तर प्रेक्षकांनो, पौर्णिमा आता त्या बाळाला पण खूप त्रास दिलेला असतो तिने आज. ते बाळ जेव्हा झोळीत झोपलेलं असतं ना, तेव्हा ह्या पौर्णिमाने मुद्दामूनच गाणे लावलेले असतात मोबाईलमध्ये आणि मानसी हे सगळं बघत असते. तेव्हा मानसीला खूपच राग येतो आणि मग मानसी पौर्णिमाला ओरडते की अगं लहान बाळ घरात आहे आणि तू गाणे काय लावतेस, तुला काही वाटत नाही का? मग आता पौर्णिमा म्हणत असते की मला काय सांगतेस, माझं एंटरटेनमेंट मीच करणार. तेव्हा नेमकं आता तिच्या आवाजाने भूमी आणि आकाश तिथे आलेले असतात आणि मग ते दोघंही आता त्या बाळाला रडताना पाहून मानसीला विचारू लागतात की काय गं मानसी, काय झालं, बाळाला तू झोका देत होतीस ना, झोपलं नाही का बाळ, आणि मग बाळ का रडते असं विचारल्यावर आता मानसी जरा गप्प बसते, कारण ती ते सांगू शकत होते की पौर्णिमाने गाणं लावल्यामुळे बाळ उठलं आणि रडायला लागलं. पण बिचारी गप्प बसली, तिला आता वाद नको आहे घरामध्ये. आणि आकाश आणि भूमी एवढ्या मोठ्या संकटामधून बाहेर पडलेले आहे आणि त्यांना परत त्रास नको म्हणून ती शांत बसते आणि आकाश आणि भूमी पौर्णिमाला पाहत असतात. तर प्रेक्षकांनो, आता खरंच आकाश दगावलाय का? भूमीला खूप मोठा धक्का बसलेला आहे का? मग सगळे वाचलेले असतील? रागिणीचा प्लॅन पुन्हा फ्लॉप झाला आहे का? इथे भूमीने काय केलं असेल हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा शुभविवाह. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे डेलीचे रिव्ह्यू तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे जर रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तुमच्या आवडीचे सिरियलचे रिव्ह्यूसुद्धा आपण ह्या चॅनलवर पाहणार आहोत. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.